नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि आता पुढारी न्यूजवर वेळ झाली आहे ती चर्चेचा धुरळा उडवण्याची. सध्याचा काळ हा राजकीय भूकंपाचा आहे. एका पाठोपाठ एक भूकंप होणं सुरू आहे आणि अशात आज सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी एक ब्रेकिंग न्यूज दिली. Chhagan Bhujbal हे भाजपच्या वाटेवर असल्याचा दावा हा दमानिया यांनी केला आणि चर्चेचा धुरळा उडाला. याचं मुख्य कारण म्हणजे एकेकाळी ज्या भुजबळांविरोधात भाजपनं जनहित याचिका केली त्या भाजपला आता भुजबळ कसे चालणार, दमानिया यांनी हा सवाल करत भाजपला धारेवर धरलं. तर छगन भुजबळांनी स्वतः मला यातलं काहीच माहिती नाही, अशी कुठलीही ऑफर आपल्याला नाही असं स्पष्ट केलं. भुजबळांनी सुद्धा मी भाजपत जाणारच नाही असं ठासून सांगितलं नाही. त्यामुळे प्रश्न पडतोय की नेमकं पडद्यामागे चाललंय काय, भाजपला भुजबळांचं बळ मिळणार आहे का? आणि हाच आहे आजचा आपला चर्चेचा विषय आणि याच मुद्द्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. चर्चेसाठी आपल्या सोबत असणार आहे सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania, त्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेश पाटील आपल्यासोबत असणार आहेत आणि त्याबरोबरच भाजपचे प्रवक्ते सुद्धा आपल्यासोबत असतील. पण या चर्चेला मुळात सुरुवात करण्याआधी, चर्चेकडे जाण्यापूर्वी जिथून या सगळ्याची सुरुवात झाली नेमकी तो Anjali Damania यांचा दावा आपण बघूयात आणि त्यावरचं भुजबळांचं उत्तर सुद्धा बघूयात.
जरांगे आणि भुजबळांचा जेव्हा वाद अतिशय टोकाला गेला तेव्हाच मला कळलं होतं की भाजप हे भुजबळांना आता त्यांचा ओबीसी चेहरा बनवणार आहेत. म्हणजे फक्त राज्य पातळीवर नाही तर राष्ट्रीय पातळीवर ते त्यांना ओबीसी चेहरा बनवणार आहेत आणि त्यासाठीच त्यांना आता मोठं केलं जातंय असं मला डिसेंबरमध्ये कळलं होतं. पण त्यानंतर मला म्हणजे कोणालाच विश्वास पटणार नाही असं वाटतं की बहुतेक तरी असं काही होणार नाही. पण आता पुन्हा जेव्हा कळलं की नाही, आता ते भाजप पक्षात जात आहेत आणि काही दिवसापूर्वी अशीही लाट होती की कदाचित त्यांनी राजीनामा दिला आहे, पण ते ते मला त्या त्या त्याबद्दल मला विशेष माहीत नाही, त्यामुळे मी बोलणार नाही. पण मुद्दा असा आहे की हे चाललंय काय, राजकारण आहे का गटारगंगा आहे?
अरे मला अजून काहीच माहिती नाही, त्यांना कसं काय माहिती झालं काय मला माहीत नाही आहे. आणि <clears throat> मला काही कुठल्याही पदाची काय मोठी हौस नाही आहे. ओबीसीच्या बाबतीमध्ये मी आज नाही, गेली पस्तीस वर्ष तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी काम करतो आहे आणि पार रामलीला मैदान, हरियाणा, पटना, जयपूर सगळीकडे मोठ्या मोठ्या रॅलीजसुद्धा झाल्या. त्यामुळे आता नवीन काहीतरी बनावं अशी काही मला ही अपेक्षा नाही आहे. आणि त्यांनाही काय माहिती कुठून मिळाली आणि काय त्या म्हणाल्या, मला काय कल्पना नाही का म्हणाल्या त्या, पण ठीक आहे, आता त्या म्हणाल्या तर असे असलं काहीही प्रपोजल माझ्याकडे नाही. आणि ओबीसीचं काम तर मी आहे देशभर करतच आहे, तर आणखी नवीन काय होणार?
तर यावरती भाजपकडनं devendra fadanvis यांनी प्रतिक्रिया दिली आहे, तीही बघूयात.
पहिल्यांदा तर आमच्या पक्षाचे निर्णय आम्ही करतो, आमच्या पक्षाचे निर्णय Anjali Damania करत नाहीत. अलीकडच्या काळात मला असं वाटतं की Anjali Damania या सुप्रियाताईंच्या जास्त संपर्कात आहेत, त्यामुळे ते अशा प्रकारचे ट्विट करत असतील. पण भुजबळ साहेब त्यांच्या पक्षात आहे, आम्ही आमच्या पक्षात.
तर devendra fadanvis यांच्या याच उत्तरावरनं Anjali Damania यांच्यापासून आपण या चर्चेची सुरुवात करूयात. अंजलीजी, devendra fadanvis यांनी असं म्हटलंय की तुम्ही सध्या सुप्रिया सुळेंच्या संपर्कात आहात, भुजबळ राष्ट्रवादीपासून दूर जात आहेत असा दावा करणारा दमानिया या राष्ट्रवादीच्या जवळ जात आहेत का? हा मुळात यातला आणखी एक प्रश्न.
तर पहिलं म्हणजे माझं सरळ सरळ उत्तर फडणवीसांना, ज्यांच्या विरुद्ध लढलो, अगदी टोकाचं लढलो, त्यांच्यात गळ्यात गळे घालायला मी म्हणजे devendra fadanvis नाही.
हम्म हम्म
जे जे त्यांच्या विरुद्ध ते लढले होते तुम्हाला माहिती आहे, ते कृपाशंकर सिंग काय, नारायण राणे काय, अजित पवार काय, तटकरे, प्रफुल्ल पटेल, भुजबळ या सगळ्यांविरुद्ध ते भाजपत असताना लढले होते आणि त्या सगळ्यांच्या गळ्यात गळे घालून आज राजकारण करतायत ते devendra fadanvis, Anjali Damania नाही.
हम्म हम्म
त्या तत्वांच्या जेव्हा जरा कुठे तत्वांच्या बाहेर जात असतील तर तिथनं मी आम आदमी पक्ष देखील दोन हजार पंधरा मध्ये सोडून दिला.
हम्म
का सोडला? तेव्हा मी महाराष्ट्राचे अध्यक्ष होते. तर जिथे चुकीचं घडतं तिथे मी एक सेकंदही कोणाचं समर्थन करणार नाही.
हम्म
मी उघडपणे म्हटलं होतं डोरीन फर्नांडिसच्या प्रकरणात त्या सुप्रिया सुळेंकडे आम्ही का गेलो होतो, तर फक्त त्यांना त्या कुटुंबाची तशी परिस्थिती होती म्हणून मी त्यांना भेटले. आणि आजही मी म्हणेन सुप्रिया सुळेंचे धन्यवाद की त्यांनी त्यावेळेस खंबीरपणे त्यांच्या पक्षात होते भुजबळ, तरीही त्यांना बोलवून त्यांना सांगितलं की हे चालणार नाही, त्या कुटुंबाचे पैसे जे आहेत ते तुम्हाला ताबडतोब द्यायला लागतील, हे म्हटल्याबद्दल त्यांचा तेवढा पुरता आदर. पण राष्ट्रवादी विरुद्ध मी पहिल्यापासून लढत आले आणि त्यांच्या जवळ जायला किंवा त्यांच्याशी संपर्क ठेवायला मी devendra fadanvis नाही, हे पहिलं उत्तर. दुसरं, आज जर तुम्ही छगन भुजबळांची जी प्रतिक्रिया होती ती जर तुम्ही ऐकली असेल तर कुठेही तुम्हाला असं एखादा व्यक्ती जर मला म्हणाला की उद्या तुम्ही मी मला आता कसं तुम्ही म्हणालात की सुप्रिया सुंप सुळेंच्या संपर्कात आहात तर तळपायाची आग मस्तकाला जाते, तसं आता मला तुम्ही सांगा भुजबळांच्या कुठल्या वक्तव्यावरनं तुम्हाला असं वाटलं की त्यांना राग आलाय, ते कसे बोलले बघितलं तुम्ही की नाही मला अशी काही ऑफर नाहीये, मला तर काम करायचंय, मी तर ओबीसीचं काम करतोच आहे.
हम्म हम्म नाही नाही अजित चव्हाण अजित चव्हाण भाजपचे प्रवक्ते अजित चव्हाण आपल्यासोबत आहेत. दोन मुद्दे आहेत, उत्तर घेऊयात दमानियाजी, याच्यावर उत्तर घेऊयात. भाजपचे प्रवक्ते अजित चव्हाण जी आपल्यासोबत आहेत. अजित चव्हाण, थेटपणे तुम्हाला हा प्रश्न आहे, गळ्यात गळे घालण्याचा जो मुद्दा दमानिया यांनी उपस्थित केला त्याच्यावर तुम्ही बोलात, पण कधी काळी ज्या भुजबळांच्या विरोधात भाजपच्या नेत्यांनी रान उठवलेलं होतं, फडणवीसांनी सुद्धा ज्यांना तुम्ही जामिनावर बाहेर आहात अशी आठवण करून दिलेली होती, ते भुजबळ एकाएकी भाजपसाठी जवळचे झालेत का? हा मुळात यातला मुख्य प्रश्न.
गुरुप्रसादजी, सर्वप्रथम तर मला एक गोष्ट सांगायची आहे या ठिकाणी की भुजबळ साहेब आमच्या मित्रपक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत.
हम्म हो हम्म
इतके वाईट दिवस अजून आमच्या आलेले नाही आहेत की आमच्या पक्षात काय घडतंय ते इतर बाहेर लोकांनी ट्विट करावं आणि त्याच्यावरती चर्चा व्हावी.
हम्म हम्म
खरं तर मला एक आपल्याला सांगायचं आहे की कोणाच्या तरी वैयक्तिक रागलोभातून केलेल्या एखाद्या ट्विटवरती कार्यक्रम व्हावा का, आपला एअरटाईम वाया घालवावा का, हा तितकाच महत्वाचा मुद्दा आहे.
हम्म
अंजली ताई एक चांगल्या सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्याबद्दल आम्हाला त्यांचा आदर आहे. परंतु कसं होतं, शेवटी जेव्हा तुम्ही मग राजकारणावरती बोलाल त्यावेळेला राजकीय उत्तर आपल्याला ऐकण्याची सवय ठेवावी लागते. मी पुन्हा एकदा उल्लेख करतो की त्यांचं सामाजिक काम आहे, त्या सामाजिक कामाबद्दल आम्हाला आदर आहे. त्या आम आदमी पक्षामध्ये होत्या तेव्हा आम्ही त्यांच्यावरती राजकीय टीका करत होतो, आता त्या सामाजिक कार्यकर्ते आहेत. पण त्यांनी देखील आपली चौकट जी आहे ती चौकट ओलांडता न ओलांडता आपलं सामाजिक काम केलं पाहिजे.
हम्म
माझे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी त्यांची तुलना कधीच होऊ शकत नाही, स्वप्नात देखील होऊ शकत नाही. देवेंद्रजी हे महाराष्ट्राचे नेते. अंजलीताई, आपण एखादी महापालिकेची निवडणूक लढवा, निवडून या, आमदार व्हा, खासदार व्हा, राजकारणामध्ये या आणि पाहिजे तसं राजकारण करा. सन्माननीय भुजबळ साहेब आमच्या मित्रपक्षाचे नेते आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आहेत, ते राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्या बाबतीत निर्णय घेईल, तो विषय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अंतर्गत विषय. पण भारतीय जनता पक्षामध्ये मी पक्षाचा सहमुख्य प्रवक्ता, माझे नेते देवेंद्रजी फडणवीस यांनी या विषयामध्ये Anjali Damania यांना उत्तर दिल्यानंतर खरं तर आम्ही या चर्चेला येण्याचंही काही आता हे नाहीये, परंतु पुढारीने बोलवलं एका महाराष्ट्रातल्या महत्वाच्या चॅनलचा सन्मान करायचा म्हणून आम्ही इथे उत्तर द्यायला आलो.
हम्म
परंतु अंजलीताई म्हणताय तसं फडणवीस साहेबांची आणि त्यांची तुलना होऊ शकत नाही. फडणवीस हे देशामधले एक उत्तुंग नेते आहेत, त्यांचं खूप मोठं काम आहे.
हम्म
फडणवीस साहेबांच्या सारखं एखादं काम कुठेतरी करून दाखवा आणि मग स्वतःची तुलना करावी.
बरं, नाही पण इथे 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 मुद्दा आहे तो Chhagan Bhujbal यांना भाजपनं सोबत घेण्याचा.
आणि काय होतं की राजकारणामधल्या गोष्टींबद्दल आपण
आपल्याबरोबर अजित पवार गटाचे प्रवक्ते उमेश पाटीलजी सुद्धा आहेत. उमेश पाटीलजी, थेट तुम्हाला हा प्रश्न आहे की नेमकं काय चाललंय काय? ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरनं Chhagan Bhujbal हे एकाकी पडलेत का? त्या नाराजीमधनं आलेल्या या सगळ्या चर्चा आहेत का? कारण Chhagan Bhujbal जेव्हा आज पत्रकार हा प्रश्न विचारतात तेव्हा ठासून सांगत नाहीयेत की मी भाजपसोबत जाणारच नाही म्हणून.
आता सांगितलंय तर खरं, आता परत म्हणणार ठासून सांगित नाहीयेत आणि ठासून सांगितल्यावर म्हणणार एवढं का जोरात बोलतायत, परत म्हणाल की ज्याला ज्याला जायचंच नाही ते ते एवढ्या मोठ्याने काय बोलायची आवश्यकता आहे, साधं एका ओळीत पण सांगू शकतात, असं तुम्ही म्हणू शकता.
हम्म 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 नाही नाही पण जे बोलायचं ते स्पष्ट बोलायचं, ठासून सांगायचं, ही भुजबळांची ओळख आहे.
मी
महाराष्ट्रानं मागच्या महिनाभरामध्ये भुजबळांचं रूप बघितलेलं आहे म्हणून विचारतोय.
अहो ते ज्या वेळेला ते व्यासपीठावर भाषण करतात तेव्हा ते ठासून बोलतात, ज्या वेळेला कॅमेऱ्याच्या समोर प्रतिक्रिया द्यायची असते त्यावेळेला मोठा आवाज काढून आणि भाषणाच्या स्वरात बोलायची आवश्यकता नाही.
हम्म बर हम्म
मी तुम्हाला एक साधी गोष्ट आहे की आम्ही आज महायुती म्हणून एकत्रितरित्या भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना असे आम्ही तीन पक्ष म्हणून एकत्र आहोत.
बर
या तिन्ही पक्षामध्ये एक महत्वाची आचारसंहिता अशी ठरलेली आहे की तिन्ही पक्षांनी एकमेकाच्या पक्षातील मत राजकीय नेत्यांना प्रवेश द्यायचा नाही, एकमेकांचे राजकीय नेते फोडण्याचा किंवा तोडण्याचा असा प्रयत्न करायचा नाही किंवा तशा पद्धतीनं कुणी स्वतःहून जरी प्रस्ताव दिला तरी सुद्धा त्याला महायुतीमध्ये मान्यता मिळणार नाही. नाहीतर मग सगळा गोंधळच उडेल सगळा, की जरा थोडंसं इकडे इकडे झालं तरी कुणी अजून खालच्या लेवलपर्यंत अं, त्याचं लोन पसरू शकतं.
हम्म
एकदम ग्रामीण पातळीवर, एकदम नगरपालिका नगरसेवक पातळीवर काही गोष्टी घडतात हे मान्य आहे मला, परंतु त्यामध्ये सुद्धा एखादा छोटा आजी माजी नगरसेवक जरी कुठला भाजपमधून समजा राष्ट्रवादीत येत असेल तरी सुद्धा त्यावेळेला आम्ही आमच्या समन्वय समितीमध्ये आम तो विषय मांडून अजितदादा असतील किंवा तटकरे साहेब असतील यांच्याकडून त्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना विचारून मग तसा प्रवेश दिला जातो स्थानिक पातळीवरच्या काही अडचणी लक्षात घेऊन. आता विषय फार मोठा आहे, त्यामुळे तुम्ही या याला काही संदर्भ नाही.
हम्म हम्म
Anjali Damania यांनी जे ट्विट केलेलं आहे किंवा आता त्या इथं उपस्थित आहेत, त्यांचं काम मोठं आहे, त्यांच्या कामाबद्दल कोणाला काही तक्रार नाही, त्यांना सर्व सामाजिक प्रश्नांची अतिशय उत्तम पद्धतीची जाण आहे, त्या बोलतातही चांगल्या, परंतु या बाबतीमध्ये मात्र त्यांची फसगत झालेली आहे, त्यांना कुठून तरी चुकीची माहिती मिळालेली आहे.
हम्म दमानिया राष्ट्रवादीचे नेते तुमचं कौतुक करतायत.
एक मिनिट सांगतो ना.
हम्म
आणि आता या या चर्चेला बळ कधी मिळतं, मुद्दा असा आहे की मराठा आरक्षणाचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनावर जरांगे पाटील यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागच्या पाच सात महिन्यापासून ज्या पद्धतीचा संघर्ष उभा केला आणि ज्या पद्धतीनं मराठा समाजाने त्यांना प्रतिसाद दिला, त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्यांच्या अनुषंगानं भुजबळ साहेबांनी घेतलेली ओबीसीच्या संदर्भातली भूमिका आणि ते सरकारमध्ये मंत्री असणं आणि एक ओबीसी याच्यामध्ये त्या ठिकाणी काही काही पातळीवर सरकारमध्ये जाऊन अशी कशी भूमिका घेता येते अशा पद्धतीचे प्रश्न उपस्थित झाले.
हम्म हम्म
त्यावेळी आम्ही सांगितलं की भुजबळ साहेब राजकीय नेते नंतर, परंतु आधी ते ओबीसीच्या करता संघर्ष करणारे नेते म्हणून त्यांची ओळख जास्त आहे.
हम्म.
सरकारमध्ये ते आहेत मंत्री, अन्न नागरी पुरवठा मंत्री आहेत, म्हणजे रेशनिंग दुकानांचे मंत्री आहेत, ते ओबीसीचे नेते आहेत, म्हणून त्यांच्या अधिकारात चालणारं जे मंत्रालय आहे त्यातून काही ग्रामीण पातळीवर म्हणा किंवा कुठेही रेशन दुकानातून फक्त ओबीसींना रेशन चालू आहे आणि इतर समाजाला बंद आहे किंवा ओपन कॅटेगरीला बंद केले असं काही असतं का? ते मंत्री म्हणून त्यांचा कार कारभार जो आहे तो वेगळा विषय आहे आणि या ठिकाणी ओबीसींच्या करता ती जी भूमिका आणि लोकशाहीमध्ये घटनात्मक पद्धतीनं आपापले मुद्दे मांडण्याचा सगळ्यांनाच अधिकार आहे, सामान्य नागरिकालाही आहे आणि इतरांना.
हम्म. नाही नाही उमेशजी, बरोबर, हे सगळे मुद्दे बरोबर आहेत उमेशजी. या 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 चर्चेला आणि या मुद्द्याला आपण थोडं आणखी पुढच्या टप्प्यावरती घेऊन जाऊयात. ज्येष्ठ पत्रकार, ज्येष्ठ राजकीय पत्रकार प्रमोद चुंचुवार सर सध्या आपल्यासोबत आहेत. सर, इथं एक असा प्रश्न आहे की सध्या तरी ही बातमी चर्चा शक्यता म्हणून आपण बघूयात, पण हे बघत असताना जर का ही शक्यता किंवा ही जर का चर्चा आपण खरी मानली तर भाजपची नेमकी अशी काय मजबुरी असू शकेल की ज्यामुळे Chhagan Bhujbal यांच्यासारखा ओबीसी ओबीसी नेता हा भाजपला हवाय?
दोन तीन मुद्दे आहे, मला थोडंसं आपण वेळ द्यायला पाहिजे.
हम्म. हो.
एक तर कसं आहे की ते भाजपमध्ये जाणार ही मीडियामध्ये गेल्या अनेक दिवसापासून चर्चा आहे.
हम्म.
अंजलीताईंनी फक्त ट्विट केलेलं आहे, पण हे एका अर्थानं उघड गुपित असल्यासारखं मीडियामध्ये, राजकीय पत्रकारांमध्ये गेल्या महिन्याभरापासून ती चर्चा आहे. आणि ही सगळी आक्रमक भूमिका घेण्याच्या आधी भुजबळांनी फडणवीसांची भेट घेतली होती, तेव्हा त्याच्या बातम्या पण आल्या होत्या. आणि एक ही याच्या मागची राजकीय रणनीती आपण समजून घेतली पाहिजे. भुजबळ आणि ते जाणार की नाही हा सेकंडरी प्रश्न आहे की सत्ताधारी पक्षाची अशी रणनीती असते की सत्ताधारी पण आपणच आहोत आणि विरोधी पक्षाची भूमिका पण आपणच वटवायची, म्हणजे जे सत्तेच्या विरुद्ध आहेत ते सुद्धा मतं आपल्यालाच मिळाले पाहिजे.
हम्म.
म्हणजे उदाहरणार्थ आता ह्या मराठा आरक्षणाच्या प्रकरणामध्ये मराठ्यांचे तारणहार कोण आहे तर एकनाथ शिंदे आहेत आणि ओबीसीचे तारणहार कोण आहे तर Chhagan Bhujbal आहेत. ते दोन्ही पुन्हा सत्तेचेच पार्ट आहेत. म्हणजे जे ओबीसी नाराज आहेत ते मात्र भुजबळांच्या पाठीशी आहेत आणि जे मराठे खुश आहेत ते एकनाथ शिंदेच्या पाठीमागे आहे. मग अशा प्रकारे जो विरोधी पक्ष आहे, काँग्रेस, उरलेला एनसीपी आणि उरलेली शिवसेना, यांचं जे मराठा आणि ओबीसीचा जो वोट बँक आहे ती कशी कट करायची, आणि मग अशी एकदा ओबीसीची वोट बँक कट केली तर मग उद्या समजा भुजबळ जर भाजपमध्ये आले तर नक्कीच त्यांना फायदा आहे.
हम्म.
जर जर ओबीसी नेते नको असते तर भाजपने ज्या नितीश कुमारांसाठी एक वर्षापूर्वी अमित शहानी सांगितलं होतं की एनडीएचे दरवाजे तुमच्यासाठी कायमस्वरूपी बंद झाले आहेत, असं साक्षात भगवान असलेल्या भाजपमधल्या अमित शहानी सांगितलं, त्या भगवंताने नितीश कुमारांना दरवाजा उघडून आतमध्ये बोलवलं, कारण बिहारमध्ये परिस्थिती वाईट आहे भाजपची, हे त्यांच्या लक्षात आलं. तीच परिस्थिती अशी आहे की भाजपने हे जे सगळं सत्ता समीकरण घडवून आणलेलं आहे, शिवसेना फोडणे, राष्ट्रवादीला दबावात घेऊन आणणे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे ह्या भाजपच्या विरुद्ध जात आहे.
हम्म.
ओबीसी समाज, मराठा समाज, ओबीसी समाज जर आपल्यासोबत ठेवायचं असेल तर ओबीसीचा एक स्ट्रॉंग नेता लागणार आहे.
हम्म.
अरे माझे मित्र प्रमोद चुंचवारजी म्हणतायत असं असं घडलं.
भाजपमध्ये जे ओबीसीचे नेते आहेत त्यांच्याकडे ही आक्रमकता नाही किंवा त्यांना स्व
अहो राजकारणात कधीच कोणी कोणाचा कायमचा शत्रू अथवा मित्र नसतो.
हम्म.
शिवसेना काँग्रेस बरोबर जाईल असं कधी कोणाला वाटलं होतं का?
हम्म.
उद्धवजी मांडीवर जाऊन बसलेत ना काँग्रेसच्या. आणि कुणीही संसदीय पदांवरती असलेल्या व्यक्तींचं
नारायण राणे सुद्धा भाजपमध्ये जातील असं कोणाला वाटलं नव्हतं.
नाही नाही मी तुम्हाला तेच सांगितलं ना, राजकारणात कोणीच कोणाचा कायमचा मित्र अथवा शत्रू नसतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
हां हो हम्म नाही नाही आणि आणि म्हणूनच आणि अजित चव्हाणजी आणि आणि अजित चव्हाणजी
ही हा राजकारणाचा आत्मा आहे. राजकारण काय शेवटी
नाही, मला आता
म्हणूनच
बेरजेतून राजकारण आहे.
मी
आम्हाला
म्हणूनच या
मी
लोक जोडायचे आहेत,
शक्यतेवरती आपण बोलतोय.
स्क्रीनच्या समोर नाही, पण आवाजावरून मला
आम्हाला वेगवेगळ्या आम्हाला वेगवेगळ्या वेगवेगळ्या विभागाचं प्रतिनिधित्व करणारी माणसं आम्हाला जर जोडायची आहेत, म्हणजे काँग्रेसनी केलं तर तेव्हा छान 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 छान, आणि भारतीय जनता पक्षाच्या सोबत जर आमचे काही दुर्बल घटकामधले सामाजिक दुर्बल साथी सहकारी जर परत येऊ इच्छितात,
हम्म हम्म हां हम्म
असा याचा अर्थ कसा लावता येईल? दुसरा विषय, मला असं वाटतं की कुठल्याही एखाद्या अशा मंचावरती आपण असताना माननीय मुख्यमंत्र्यांसारख्या संविधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तीचं नाव एकेरीत आपण घेता कामा नये.
हम्म
आणि विश्लेषण करत असताना आपण एकांगी विश्लेषण करू नका ना, मग सगळ्यांना सारखं न्याय द्या.
हम्म नाही नाही तुम्हाला विश्लेषणावर आक्षेप असू शकतोय. मुद्दा आपण थोडा पुढे नेऊयात. Anjali Damania आपल्यासोबत आहेत, ज्यांच्यापासून खरं तर ही सगळी चर्चा सुरू झाली आहे. Anjali Damania, भाजपतल्या ओबीसी नेतृत्वाला मोठं होऊ न देण्यासाठीचा हा प्रयत्न मानायचा का? कारण यापूर्वीच जेव्हा मागच्या वेळी बावनकुळे असतील किंवा मग पंकजा मुंडे असतील यांची पक्षातली अस्वस्थता समोर आलेली होती आणि तेव्हापासून ही सगळी चर्चा सुरू आहे. ही चर्चा पुढे नेणारा हा सगळा विषय आहे का Anjali Damania?
नाही, कसं आहे, जसं आता आपले पत्रकार भाऊ म्हणाले, त्यांचं विश्लेषण अतिशय मुद्देसूद आणि टू the point होतं.
हम्म
एक्झॅक्टली त्यांनी जी भूमिका मांडली आहे तेच एक्झॅक्टली आत्ता महाराष्ट्रात घडतंय. आणि त्यात मुद्दाम म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की बावनकुळे असताना, पंकजा मुंडे असताना भाजपने त्यांना मोठं का करू नये, त्यांना का मोठं करू नये?
हम्म
कारण पंकजा मुंडे या तेव्हाच्या, त्यांनी एक दोन वेळा असं विधानही केलं होतं की त्यांना मुख्यमंत्री होण्याची एखाद्या महिलेने का होऊ नये असं त्यांनी जे म्हटलं, त्याच्यावर त्या डायरेक्ट कॉम्पिटिटर झाल्या आणि त्यांना साईडलाईन करण्यात आलं.
हम्म
आणि आता डायरेक्ट कॉम्पिटिटर कोण नाहीये किंवा आपल्या अंगठ्याखाली कोण आहेत, तर अंगठ्याखाली फक्त Chhagan Bhujbal आहेत. का? कारण एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये ह्याच भाजपच्या सरकारनी, शिंदे आणि फडणवीसांच्या सरकारनी एक जी आर काढलंय आणि त्या जी आर मध्ये भुजबळांविरुद्ध जे त्यांना डिस्चार्ज मिळालं होतं त्याला हायकोर्टात चॅलेंज करावं एसीबीनी असं त्या जी आर मध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, पण त्याच्यावर कारवाई झालेली नाही.
हम्म हम्म
आज तगायत त्याला चॅलेंज एसीबी कडनं करण्यात आलं नाही. का नाही करण्यात आलं? कारण ती एक टांगती तलवार ठेवायची त्यांच्या गळ्यावर आणि त्यांच्याकडनं हवे ती कामं करून घ्यायची, हे सध्या होताना दिसतंय. आणि भुजबळांनाही तेच हवंय, त्यांना जर भाजपसारख्या पक्षात एंट्री मिळाली तर त्यांना तेच हवंय आणि ते होताना दिसतंय.
हम्म
तर हे जे राजकारण समजू शकतात, आता आम्ही अतिशय बारा वर्ष झाले, मी आधी राजकारणात कधीही नव्हते, समाजकारणातही नव्हते, माझ्या अख्ख्या खानदानात कोणी नाही, पण आम्हाला जे बारा वर्षात दिसलं आणि आत्ताच्या महाराष्ट्राच्या जनतेला सुद्धा तुम्ही कोणालाही विचारा, अगदी रस्त्यावरच्या शेंबड्या पोराला विचारलं तर ते सुद्धा म्हणतील हे राजकारण म्हणजे आता एक गटार गटारगंगा झाली आहे, किळसवाणी झाली आहे राजकारण.
हम्म हम्म हां, अजित चव्हाणजी बोला.
कोण येतं, कुठे येतं, कोणाचं मत कुठे जातं, काही त्याला
हां, अजित चव्हाणजी बोला.
मुळात मुळात माझं याच्यामध्ये इतकं सांगणं आहे की
ताळतंत्रच उरलेलं नाही.
हम्म
भुजबळ साहेब माझ्या सहकारी पक्षाचे नेते आहेत. ओबीसींचा आवाज मांडणं हा गुन्हा आहे का?
हम्म
अंजलीताईंचा भुजबळांबद्दल काही वैयक्तिक आकस असू शकतो, तो आम्ही समजू शकतो, परंतु त्यातनं असे काहीतरी वेगवेगळे आरोप करायचे आणि माध्यमांच्या चर्चेमध्ये यायचं हे काही बरोबर नाही असं मला वाटतं.
हम्म हम्म
आणि ही जी गटारगंगा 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 आपण सारखं असं म्हणतो, मला असं वाटतं की आपल्या देशामध्ये अशी काही मंडळी आहेत की जी प्रत्यक्ष व्यवस्थेमध्ये कधीच येत नाही. गुरुप्रसादजी, हे फार गंभीर आहे आणि अतिशय चिंतेचं आहे.
हम्म
म्हणजे तुम्हाला राजकारण जमलं नाही, तुम्ही राजकारण सोडून गेलात आणि आता लाख लाख मताधिक्यानं जे लोकप्रतिनिधी निवडून येतात, सरकार तयार होतात, ते जबाबदारीनं काम करतात, सरकार चालवतात, त्यांच्यावरती
नाही नाही, कोणी प्रोफेशन बदलण्यावरती आपण बोलूया नको अजित चव्हाणजी, कोणी प्रोफेशन बदलण्यावरती आपण बोलूया नको.
काय
अगदी शेवटच्या कमेंटसाठी मी चुंचुवार सरांकडे जातोय. चुंचुवार सर, अगदी शेवटची प्रतिक्रिया.
नाही, मला गुरुप्रसादजी माझा मुद्दा तर मांडू द्या.
हां, अगदी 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 शेवटची प्रतिक्रिया.
मुद्दा असा आहे की भारतीय जनता पक्षाने ज्यावेळेला सांगितलं की असं काही नाहीच आहे, जेव्हा देवेंद्रजी महाराष्ट्रामध्ये सांगतात की असं नाहीये
आपल्याकडे एक मिनिट शिल्लक आहे. अजित चव्हाणजी अगदी एक मिनिट शिल्लक आहे. चुंचुवार सर अगदी शेवटची कॉमेंट, अगदी शेवटची कॉमेंट.
नाही, मला मला एवढं एकच म्हणायचं आहे की भाजप
आणि ते आमच्या सहकारी पक्षाचेच नेते आहेत, शिळ्या कडीला उठवण्याचा हा काय कार्यक्रम आहे?
हां,
म्हणजे जे नाहीच जे आमच्या
नाही नाही
नाही नाही
नेत्यांनी स्पष्ट केलेलं आहे ते होऊ शकतं, ते आहे, त्याच्यावरती बातम्या करत बसणं आणि मग त्याच्यावरती चर्चा घडवणं आणि त्यातनं प्रसिद्धी मिळवणं हे काय बरोबर नाही असं मला वाटतं.
भुजबळ भुज भुजबळांनी एक सूचक वक्तव्य केलेलं आहे. या अंजली अंजली Anjali Damania यांच्या वक्तव्यावर बोलताना भुजबळांनी एक सूचक वक्तव्य केलेलं आहे की अद्याप मला भाजपकडून तसा काही प्रस्ताव आलेला नाही, मी भाजपमध्ये जाणारच नाही असं त्यांनी ठामपणे सांगितलेलं नाही.
हम्म हां
त्यांचं वक्तव्य जर आपण शांतपणे ऐकलं तर ते म्हणतायत की मला
एक्झॅक्टली.
हम्म
भाजपकडनं अद्याप प्रस्ताव आलेला नाही. आता छगन भुजबळांचं वय शहात्तर वर्ष आहे आणि भाजपच्या नियमानुसार पंच्याहत्तर वर्षाच्या वर गेल्यानंतर राजकीय नेते मार्गदर्शक मंडळात जात असतात, त्यामुळे कदाचित मार्गदर्शक मंडळ मार्गदर्शनासाठी भुजबळांना तिथे घेतला जाईल आणि कदाचित त्यांच्या पुतण्याला किंवा त्यांच्या मुलाला नाशिक लोकसभेची तिकीट दिल्या जाईल आणि तो लोकस ती व्यक्ती त्यांचा पुतणे किंवा मुलगा लोकसभेसाठी लढेल, अशी सगळी राजकीय चर्चा आहे.
हम्म हम्म बर हम्म हम्म बरोबर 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 चुंचुवारजी, या सगळ्या या सगळ्या या सगळ्या सध्या तरी चर्चा शक्यता या स्तरावरच्या बातम्या आहेत, त्यामुळे त्याच्याभोवती एक मोठं प्रश्नचिन्ह स्वाभाविकपणे जे असणार आहे.
आता अशा चर्चा राज राजकीय पक्षाचे प्रवक्ते कधी टीव्हीच्या चॅनलवर ऍक्सेप्ट करत नसतात.
पण इथं प्रश्न हा आहे की अशा घडामोडी, राजकारणातली फोडाफोडी, सत्ताधाऱ्यांची वॉशिंग मशीन आणि विरोधात असलेल्यांना सत्ता पक्षाची निर्माण झालेली हाव, हे सगळं काही जनता बघते आणि हे विसरून चालणार नाही. कारण शेवटी नैतिकता कुठे आहे हा प्रश्न कधी ना कधी लोक विचारणार, अगदी बातमी देणाऱ्यांना सुद्धा विचारणार आणि बातमी होणाऱ्यांना सुद्धा विचारणार. चर्चेच्या धोरणामध्ये आज आपण इथेच थांबतोय. या चर्चेसाठी सगळ्या मान्यवरांनी आपल्याला वेळ दिला त्यासाठी सगळ्यांचे आभार. बघत राहा pudhari news.